गोळ्या औषधं घेऊन त्रस्त झालेले आहात, मधुमेहाने परेशान आहात, आतापर्यंत खूप सारे उपाय करून झाले, पण मधुमेहावर कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवायचे, कशा पद्धतीनं मात करायची ह्याचा उपाय सापडत नाही आहे. तर सगळ्या मुंबईकरांना मी आव्हान करतोय, मी doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, तुम्ही एकदा डायबिटीस मुक्तीचं, मधुमेह मुक्तीचं, डायबिटीस फ्री फॉरेव्हरचं मुंबईमध्ये होणारं वर्कशॉप तुम्ही अटेंड करणं गरजेचं आहे. या वर्कशॉपमध्ये गोळ्या औषधांशिवाय नैसर्गिक पद्धतीनं मधुमेहावर कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवायचं, गोळी औषधाच्या पलीकडे जाऊन आहारामधले बदल करून, जीवनशैलीतले बदल घडवून, तणावावर नियंत्रण मिळवून खरंच मधुमेह मुक्ती प्राप्त करता येते का, डिटॉक्सचा वापर करून आपल्या शरीराचं शुद्धीकरण करून खरंच आपल्याला मधुमेहावर नियंत्रण मिळवणं कसं शक्य आहे याचं विस्तृत मार्गदर्शन या एक दिवसीय वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना करणार आहे. या महिन्याच्या सोळा आणि सतरा मार्चला अंधेरी आणि नवी मुंबई या ठिकाणी या कार्यशाळा संपन्न होत आहेत. या कार्यशाळा कुठं असणार आहेत, याचा वेळ काय असणार आहे, या कार्यशाळेमध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे याची सगळी माहिती या व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना दिलेली आहे. मर्यादित संख्या आहे, आत्तापर्यंत शंभराहून अधिक लोकांनी या वर्कशॉपसाठी त्यांची नाव नोंदणी केलेली आहे. डायबिटीज फ्री फॉरेव्हरनी गेल्या दहा वर्षामध्ये दीड लाखपेक्षा जास्त लोकांना हा मधुमेह मुक्तीचा मार्ग शिकवलेला आहे आणि आत्ता कोरोनानंतर पंधरा हजारपेक्षा जास्त लोक ही मधुमेह मुक्ती अनुभवत आहेत. सो या सर्व लोकांनी मधुमेह मुक्ती कशा पद्धतीनं प्राप्त केली आणि यातली कित्येक लोक, हजारोपेक्षा जास्त लोक आज मुंबईहून त्यांची मधुमेह मुक्ती अनुभवत आहेत, या सगळ्याचं मार्गदर्शन या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला करणार आहे. सो या व्हिडिओच्या खाली जाऊन आजच तुमचं नाव या वर्कशॉपसाठी तुम्ही नोंदणी करायची आहे आणि तुमच्या मधुमेह मुक्तीचा, निरामयी आयुष्याचा, निरोगी आयुष्याचा औषधमुक्त मार्ग तुम्ही सुरू करायचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आणि मधुमेहमुक्त करायला उत्सुक आहे. See you soon.